आज वांगी तोडायची चाललेली आहेत. मी आणि माझी सौ ची कारभारीण.
सकाळी चालू आहे.
सकाळपासून वांगी तोडायचं काम चालू आहे. पपईमध्ये आंतरपीक केलेलं आहे वांग्याचं. खोडवा चालू आहे वांग्याचा.
मला लई कंटाळा आलाय.
झालं, थोडंच राहिले आता.
तोडा वांगी. आज सकाळी सकाळी वांगी तोडायला माझ्यासोबत माझी मोठी बहीण आलेली आहे आणि खिडकी वांगी वगैरे फेकून देताना तिचा जीव किती वर खाली होतोय बघा पुढं. झालं झालं ना हो. आई शपथच. निवडा आता. काय टाकून देतोय मग आता किडकी वांगी काय? हा सांगाव हिला किडकी वांगी काय करायची.
चांगले याला मार देत.
कळलं का काकू?
पन्नास रुपयांनी चाललं तर तीस रुपयांनी पट्टी येते मग चार दोन वांग्याकडे बघून.
एखादा क्रेडिट दे म्हणायचं, शंभर रुपये दे म्हणायचं, कसं बी दहा नाही एक नाही वीस नाही.
हो मॅडम. काय करावं कळत नाही. किती औषध मारलं, किती काय त्याला हर प्रकार केलेत का हो?
तुम्हाला शेंडाळे नाही.
शेंडाळी होती, आता गेली.
शेंडाळे असल्यावर लय वैताग असतो.
शेंडाळी नव्हती, आता दोन औषधं झाले शेंडाळी नाळे घरी आणून ठेवले. आता ती जेवायचं नाही यायचं परत.
अजिबात आटोक्यात येत नाही शेंडाळे.
येते की त्याला खिडकी बाजूलाच टाकते.
हे काय साईडला टाकते हे?
पन्नास रुपये हात घालायला लय जुन असतं तर बाजूला पण.
हो. घ्या वांगी, घ्या वांगी. मोठ्याच कॅरेट कुठे? असं समोर घ्या म्हणजे मी टाकेल.
काय सगळीच चर्चा करतात.
चर्चा जाता जाता चर्चा.
हा, लयच पपई गोड आहे, लयच अमकं आहे, लयच तमकं. वांग्यात पपई लावली, पपईमध्ये वांगे लावली.
मग म्हणलं लयच चर्चा जाताना प्रत्येकाच्या तोंडात येतच आहे.
हम्म. बघ किती प्रगतशील आहे.
प्रगतशील शेतकरी Rohini Salunkhe.
अगं तर इथली लाईन काढली ही, नाहीतर ह्याच्यात प्रत्येकात लाईन होती.
ही काय किस्ती जागा आहे तुला भाजी टाकायला?
टाक बाई येऊन तू. इथं हाय ती काम हाय ना, तर ना हिच चाललंय भाजीला भाजीला.
अगं खाली पुरती तरी टाकी, तुला आवडते म्हणून तरी टाकी की.
हा आवडती म्हणून आईसा बोल हे ती दे.
मग मग तेवढीच म्हणते मी तुला टाक. आणि जास्त टाकलं तर काय, आता इथनं पुढं आता बायका आता समजा आता वांग्याला हे आणल्या, आता इथनं पुढं निवडून झालं, करून झालं, दुपारनंतर दिवसभर काय तास दोन तास काय उपटून होत नाही, बांधून उपटून पाच पन्नास पेंड्या आल्या.
बर मॅडम,
हा. आपल्या आवाक्यात आहे तेवढंच करायचं ना.
माझी तब्येत सुधारती तुला बघवे ना का?
अजून सुधरेल.
<laughs>
वा भाज्या बिज्या खाल्ल्या असत्या.
भज्या का भाज्या?
भाज्या कुठली बाया वांगे टाकून देते.
नाहीतर भज्या. आता वांगी चालू आहेत, दर आहे तर वांग्याची कीड आटोक्यात येत नाही. कीड आटोक्यात यायला सगळे आटोकाट प्रयत्न चालू आहेत, त्याच्यामुळं बरीच वांगी फेकून द्यायला लागतात.
हे मोठ्यात का छोट्यात टाकू? बघू आता बाहेर करता येईल.
खूप थोडी चांगल्या प्रकारची वांगी सापडतात. जसं आहे तसं आपलं चालू ठेवलेलं आहे रुटीन, त्याला पर्याय नाही.
हाय ग. कीड पण आहे टाकू.